केंद्र सरकारने अर्थसंकल्प केला सादर, महाराष्ट्राच्या हातात दिले गाजर, अशा घोषणा देत राष्ट्रवादी काँग्रेस- शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार ठाण्यात गाजर आंदोलन केले. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी नुकताच अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात बिहार आणि आंध्र प्रदेशावर खैरात केली असली तरी महाराष्ट्राला फारसे काही दिलेले नाही. या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस- शरदचंद्र पवार पक्षाने आज शहराध्यक्ष सुहास देसाई आणि कार्याध्यक्ष प्रकाश पाटील यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यात जोरदार निदर्शने केली. राष्ट्रवादी काँग्रेस- शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून केंद्र सरकारच्या निषेधार्थ घोषणा देण्यात आल्या. याप्रसंगी सर्व कार्यकर्त्यांनी हातात गाजर घेतले होते. अर्थसंकल्पात एकच दोष, महाराष्ट्र रोष असा संदेश असलेले बॅनर्स आणि फलक झळकावत सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनात महिलाध्यक्षा सुजाताताई घाग, युवक अध्यक्ष विक्रम खामकर, विद्यार्थी अध्यक्ष प्रफुल्ल कांबळे, युवती निरीक्षक प्रियांका सोनार, ओबीसी सेल अध्यक्ष गजानन चौधरी, हॉकर सेलचे सचिन पंधेरे, असंघटित कामगार सेलचे राजू चापले, महाराष्ट्र प्रदेश प्रवक्त्या रचनाताई वैद्य, दीपक क्षत्रिय, मिलिंद भाऊ बनकर, राजेश कदम, राजेश साटम, ठाणे विधानसभा अध्यक्ष महेंद्र पवार, संदीप पवार, संजीव दत्ता, शुभम द्विवेदी, धर्मेंद्र अस्थना, शिवा यादव, कुलविंदर सिंग सोखी, आशिष उमासरे, माधुरी सोनार, अरविंद मोरे, पटेल भाभी, ज्योती निंबाळकर, शुभांगी खेडकर, शशी पुजारी, आरती गायकवाड, राणी देसाई, नितीन आहेर, हिरू गंगावणे, मनीषा म्हात्रे, साहिल उदगाडे, वैभव खोत, पुरुषोत्तम पाटील, कैलास सुरकर, राहू पाटील, विलास पाटील, शेखर भालेराव, रिंकू सिंह, समीर नेटके, आशिष खाडे, राजेश मिश्रा आदी सहभागी झाले होते.
आंध्र प्रदेश आणि बिहार तुपाशी, महाराष्ट्र उपाशी. केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पाचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पाचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. अर्थसंकल्पात एकच दोष, अर्थसंकल्पात एकच दोष.
अर्थ अर्थसंकल्पाला आम्ही गाजर दाखवले, हे मोदी सरकारने दाखवले. मोदी सरकारच्या सरकारने बिहार, उत्तर प्रदेश सगळ्यांना तूप दिलं, आम्हाला काय दिलं महाराष्ट्राला? शून्य. मी तर म्हणेन शून्य म्हणजे शून्य. आज जे काय उत्पन्न आहे, काय असेल, सगळ्या स्टेटपैकी सगळ्यात जास्त महाराष्ट्र स्टेट असं आहे की तिथंच जातं, मुंबईमध्ये जातं. मग महाराष्ट्राला आणि मुंबईला तुम्ही काय केलं? सगळ्यात जास्त टॅक्स मुंबईची लोक भरतात, मग तुम्ही काय दिलं महाराष्ट्राला आम्हाला?
महाराष्ट्रात जे काय उद्योगधंदे किंवा काय कोणताही तुम्ही आणले, सगळे तुम्ही गुजरातला पळवले, महाराष्ट्राला काय दिलं? असाच माझ्या महाराष्ट्रावर जर अन्याय होत असेल तर एक दिवस हे सरकार आम्ही सत्तेवरनं खाली उतरू, येणाऱ्या विधानसभेला त्यांना आम्ही दाखवू आमची ताकद काय आहे ती, पवार साहेबांची ताकद काय आहे ती, या ठाणे शहरामध्ये आमचे नेते जितेंद्र आव्हाडांची ताकद काय ही दाखवायची वेळ आली आहे. त्याच्यासाठी मी आणि माझे सगळे कार्यकर्ते भर पावसात आम्ही उतरलो आणि आंदोलन घेतलं.
कालचा जो अर्थसंकल्प आलेला आहे तो एका देशाचा नसून फक्त काही राज्यांसाठी तो अर्थसंकल्प केंद्र सरकारने जाहीर केलेला आहे. महाराष्ट्र हे राज्य सगळ्यात जास्त टॅक्स केंद्र सरकारला कॉन्ट्रीब्यूट करतं, पण आपल्या राज्यासाठी जे अर्थसंकल्प निघालेला आहे ते बघून एकच मला म्हणावंसं वाटतंय की महाराष्ट्र हे राज्य नक्कीच कुठल्याही नेत्यासाठी लाडकं राज्य नाही आहे. ह्या बजेटमध्ये युवकांसाठी असो, महिलांसाठी असो, अशा कुठल्याही विशेष तरतुदी नाही आहेत. महाराष्ट्र गेले कित्येक वर्ष अन्याय सहन करतोय. इकडचे रोजगार उचलून दुसऱ्या राज्यात नेले जात आहेत आणि आता जे कालचा अर्थसंकल्प आलेला आहे त्यांनी हे प्रूव्ह झालेलं आहे की आपलं जे केंद्रात बसलेलं सरकार आहे ते नक्कीच महाराष्ट्रावर नाराज आहे आणि पदोपदी ते वेगवेगळ्या गोष्टीतनं हे दाखवून देत आहे. कालच्या अर्थसंकल्पाचा आम्ही सगळे जाहीर निषेध करतो.